आपण प्रभातच्या माध्यमातून do you know your बाप्पा या क्विज अंतर्गत भक्तांना, म्हणजेच आपले जे गणेश भक्त आहेत त्यांच्या बुद्धीला चालना देणारे काही प्रश्न विचारणार आहोत. ही फॅमिली आपल्यासोबत आहे. आपण क्विजला सुरुवात करूयात. दीदी, काय नाव तुझं?
ईशा टिळेकर.
कितवीला आहेस तू?
Fifth standard.
अ, ईशाला काही प्रश्न विचारूयात. ईशा, अ, गणपती बाप्पा ही कशाची देवता आहे?
हे अ, म्हणजे आप- बुद्धीचे देवता आहेत.
Okay, very good. पहिल्या प्रश्नाचं तिनं उत्तर बरोबर दिलेलं आहे. तुला दुसरा प्रश्न, पुण्यातील जे पाच मानाचे गणपती आहेत, नावं सांगता येतील?
अ, थोडेफार माहिती आहेत, थोडे नाही माहिती आहेत. कसबा गणपती, अ, जोगेश्वरी गणपती, अजून तुळशीबाग आणि थेऊर.
थेऊर?
अ, नाही, एवढे तीनच येतात.
केसरीवाडा?
हां, केसरी.
काही हरकत नाही, आपण तिला पुढचा प्रश्न घेऊयात. अ, गणपती बाप्पाच्या भावाचं, मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय.
Good, very good. आणखीन एक प्रश्न, अष्टविनायक जे आहेत त्यातील अष्टविनायकांपैकी पाच अष्टविनायकांची नावं सांगता येतील गणपतींची?
म्हणजे रूप.
अष्टविनायक गणपती जे आहे तर त्यातल्या पाच गणपतींची नावं सांगता येतील का?
नाही.
ओके, ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न, गणपती बाप्पाला काय आवडतं?
मोदक.
Very good. तर ईशाने बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहे, त्यामुळे तिला प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे गिफ्ट. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.